लाईव्ह आहे का?
नाही, लाईव्ह नाही.
मुलीची लागली कुस्ती. कार्तिक भैया जगताप यांच्याकडून गीता मोरे पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. ते हरू द्या किंवा जिंकू द्या, तरी तिच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. अशोक तानाजी बनसोडे यांच्यातर्फे गीता मोरेला 100 रुपयाचं बक्षीस. मुन्ना भैया पैलवान जिंतूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. गीता मोरे आणि शिकरे अशी कुस्ती लागलेली आहे. गीता मोरेचा कब्जा घेतलेला आहे शिकरेनं. एका मुलाबरोबर ती मुलगी लढायला लागलेली आहे. मुलगी चोल आणि मोल इथं थांबली नाही पाहिजे, यासाठी अट्टहास आहे गीता मोरेच्या वडिलांचा आणि त्या गीता मोरेच्या आईचा. मुलगी कलेक्टर घडू शकते, मुलगी वैमानिक घडू शकते, मुलगी पायलट होऊ शकते, मुलगी पैलवान का होत नाही? अशक्य ते शक्य करून दाखवलं गीता मोरेच्या वडिलानं. आणि ते गीता मोरे सराव करते जगदंबा कुस्ती संकुलन परभणी, अमोलभाऊ कदमचे पटशिष्य आणि शिकरे शिकरे पैलवान असे जबरदस्त फाईट टू फाईट, काटा फाईट लागलेली आहे. सतर्क पंच आणि पंचाचा निर्णय अखेरचा. कन्या सासुराशी जाय. हे हलगीवाल्या, ए कन्या सासुराशी जाये, मागे परतून पाये, कधी भेटशील केशवा, ऐसे होय माझ्या जीवा. आणि गीता मोरेनं कब्जा घेतला शिकरेचा. ओ मफलरवालं, खाली बसता का? हा, ती कुस्ती थांबवा पलीकडची. सर्वांनी टाळ्या करा त्या गीता मोरेसाठी. एका मुलाबरोबर लढायला लागली. लोकांच्या मुली इथं दंड ठोकायला लागल्या, लोकांच्या मुली डाव मारायला लागल्या. आपली मुलं तेवढी तपासा, कोणाबरोबर राहतात, काय खातात, काय पितात, तीन पाणी खेळतात की 12 पाणी खेळतात, हे पालकांना लक्ष देणं गरजेचं आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गीता मोरे विजयी झालेली आहे. एका मुलाला हरवलं तिनं.
रंगराव काका यांच्याकडून, रामराव काका देशमुख यांच्याकडून गीताला
गीताला 200 रुपयाचं बक्षीस. गीता, हे बक्षीस घेऊन जा, 251 रुपयाचं. ऍडव्होकेट विजयराव दादा यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस गीताला.